मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आई एकविरा चरणी एक चांगला असा मैदान भरला या एकविरा आई केसरी. छान असा आपला भुंगा आणि कानाशेठ पाटील यांचा मेहरबान. मला वाटतं आतापर्यंत ही गाडी दोन तीन वेळा पळाली आणि चांगला गटात पण चांगला निकाल घेतला आणि आता सेमीला पण खूप चांगला निकाल घेतला. काय बोला?
सर्वप्रथम तर तुमच्या चॅनलचं अभिनंदन करेल. आज आईच्या चरणी चांगली खुशखबर मिळाली, तुम्हाला सिल्वर बटन भेटला. आमच्या ग्रुपतर्फे, आमच्या सगळ्या मंडळीतर्फे तुमचं खूप मनापासून अशी धन्यवाद. आणि आईचरणी तुमच्यासाठी पण आम्ही प्रार्थना करणार आणखीन याच्यामध्ये तुमची प्रगती हो.
धन्यवाद.
आणि जी गाडी आमची पळाली ती गाडी सुंदर पळाली. कानाशेठचं मेहरबान आणि आपला भुंगा ही गाडी पळाली. आणि ज्या बाकीच्या ज्या गाड्या होत्या सगळ्या आपल्या घरचेच बैलं होते. पाखऱ्या होता, हरण्या होता, विमान होता, परत म्हणजे डी एस पी ग्रुपचा सरपंच होता.
सरपंच होता,
म्हणजे ही सगळी आपली मित्रमंडळींचीच बैलं आहेत. त्याच्यामध्ये काय एवढं आनंदासारखा नाही, कारण की मला ते जिंकले असते तरी तेवढाच आनंद झाला असता आणि मी जिंकलो तरी त्यांना तेवढा आनंद आहे, कारण की ही घरातलीच बैल आहेत, एकत्र पळतात, एकत्र विरोधात. आज तीन फेऱ्याच्या मैदानाला सेमीला कोणी कोणाच्या विरोधामध्ये पळेल तर सेमीचा काय सांगू नाही शकत.
बरोबर.
पण आपल्या भुंगाने आईच्या चरणी आम्हाला भाग्य म्हणजे दिलं, कारण की ह्या एकविरा आईचा आशीर्वाद म्हणून आम्हाला आमच्या भुंगाच्यावरती गुलाल प्राप्त केला आणि आमच्या अंगावरती गुलालासाठी पात्र ठरलो. त्यासाठी मी आईचरणी खूप खूप नमन करतो.
नक्कीच. मला वाट- मला आठवतंय एक जानेवारीला हरण्यासोबत अं, भुंगाने एक चांगला असा गुलाल घेतलेला. त्याच्यानंतर अं, आपला पाखऱ्या पाखऱ्यासोबत पण चांगली बिनजोड झाली होती. डी एस पीचा सरपंच सरपंच सोबत पण एक चांगली बिनजोड झाली होती हरण्याची. एक चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये पळून बघा, आज हा खेळ मैत्रीचा खेळ आहे आणि हा प्रत्येकाला खेळावा लागेल.
बघा, ही बैलं सगळी माझ्या घरातली बैलं आहेत. ही फक्त डी एस पी ग्रुपचा सरपंच माझ्या विरोधामध्ये मुंबईला म्हणजे आम्ही मैत्रीपूर्ण शरद करतो, पण हरण्या झाला, पाखऱ्या झाला, ही बैलं आमची म्हणजे आमच्या कुटुंबातली आहेत, कारण की बबलू शेठचे आणि माझ्या पप्पांचे घरातले संबंध होते आणि गीते फॅमिलीचे आणि आमचे म्हणजे चाळीस तीस चाळीस वर्षापासून संबंध आहेत. त्याच्यामुळे आणि आम्ही एक नात्यामधले पण आहेत, त्याच्यामुळे ही माझी घरातली बैल आहेत आणि ते जिथले असते तरी मला तेवढाच आनंद झाला. आज मी आणि आमचं सर्व ग्रुप, आमचा ड्रायव्हर, आमचे सुट्टी मेकर, आमचे किसन शेठ, आमचे विठ्ठल नाना झाले, परत आमची जेवढी सहकारी आहेत सगळे, आता आमची सगळे मंडळी निघाले फायनल बघण्यासाठी, तर सगळ्यांचं मी अभिनंदन करेल आणि आईला पण धन्यवाद करेल.
आणि मला वाटतं आज अ, तुमच्या गाडीवर नाव पण आहे एकविरा प्रसन्न गोसगाव अंबरनाथ असं नाव आहे.
आप आपल्या प्रत्येक वेळेला आपल्या बिनजोडला पण नाव असतं, त्यावेळेला पण आई एकविरा प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न. शेवटी आपण आपल्या घराच्या आईचा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घेतल्याशिवाय बाहेर निघत नाही. तशी आपली आराध्य दैवत तुळजापूर कुलस्वामिनी आहे, त्याच्यामुळे आईचा आशीर्वाद घेऊन आपण प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात करत असतो. तसं आमचा हा शुभ कार्य आहे. बैलगाडा असू दे, आपला धंदा असू दे, आपण त्यांचं नाव घेऊनच आपण शुभ कार्य करण्याचा प्रयत्न करतो.
अ, पैरा जो घडून आणला मेहरबान आणि भुंगा, मला वाटतं कधी केला हा सांगा ना.
तुम्हाला खरं सांगायला गेलं तर बैल पळवायचं असं ठरलं नव्हतं. काल अचानक एकविराचं दर्शन घेण्यासाठी मी आणि आपले बंधू आकाश शेठ राऊत, शिरीष शेठ पाटील आम्ही असंच एक कामानिमित्त कर्जतला आल्यानंतर असंच माझ्या मनामध्ये आलो का आईच्या चरणी आपण दर्शन घेऊ. आणि आईच्या चरणी दर्शन घेता घेता टोल नाका क्रॉस केला. मला काय आईचा आशीर्वाद आला का माहीत नाही, पण मी लगेच कान्हा शेठला फोन लावला. बोलो उद्या बैलाचं काय नियोजन? बोलतो काय नाही. बोलो एकवीरेला घेऊन या. त्यांनी मला विचारलं पण नाही शेठ कुठल्या बैलामध्ये पळवायचं काय नाही. आल्यानंतर मी सकाळी सहाला बैल भरला, पावते नोंदवल्या आणि आईची कृपा आणि सगळे भुंगाचे फॅन, सगळे मानणारा जो वर्ग आहे त्यांचा आशीर्वाद मिळून आज भुंगाने आपला आईचा गुलाल घेतलाय आणि भुंगावरती आई एकवीरेचा एक जो आपला मैदान घडला आहे त्याचा एक स्टॅम्प पडला. मी खूप स्व म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि आमच्या ग्रुपला खूप भाग्यवान समजतो.
अ, मला वाटतं कौतुक व्हायला पाहिजे पंकजचं पण, काय बोलाल?
तो तर आमचा लाडका ड्रायव्हर आहे. जाताना लोक बघत होते का आपला दुसरा ड्रायव्हर बसून गेला, तोही माझ्या घरचा ड्रायव्हर आहे आणि आपला हिंदकेसरी म्हणून त्याला किताबही मिळाला आहे सुरत ड्रायव्हरला. तसंच आपला पंकज तर आपला आहे, पण येताना पंकज कसा गाडी डावीला असल्यावरती मला म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स येतो का पंकज असल्यावरती शंभर टक्के भुंगा कोणाच्याही गाड्या मारायला बसला, म्हणून मी पंकजला खास करून डावीला असल्यावरती पंकजला आवर्जून बसवतो. आणि बघितलं तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा मोठ्या गाड्या लागतात त्या त्या टायमाला भुंगा आपली जादू दाखवतो, असा इतिहास घडवतो. आज त्यावेळेला पण माळशिरसच्या मैदानाला नामांकित गाड्या सगळ्या लागल्या होत्या. भुंगाला मी पहिल्यांदा रिस्क घेऊन झऱ्याचाच पाखऱ्या होता, त्यावेळेला पण मी अंतरात गट पास केला होता, पण लॉबी टचमुळे मला निकाल दिला नाही. आजही तसंच झालं. महाराष्ट्रातल्या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या, भुंगा कडेला होता. ह्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये जो कडनी पळतो त्याला खूप डिमांड असतो आणि तसाच माझा भुंगा आहे, दोन्ही साईडनी कडेला पळतो. आज मुंबई असू दे, घाट असू दे, जे लावारीस म्हणून मी ज्यांना नाव दिले ते ट्रोल करणारे त्यांना माझ्या भुंगाने दाखवून दिले का तो काय येतो. आणि माझ्या आईचा आशीर्वाद आहे माझ्या आणि माझ्या सर्व मित्रमंडळींवरती आणि आमच्या दावणीला जेवढी बैल आहेत त्यांची त्यांच्यावरती. आमचं तुम्ही बोलल्याने काहीच वाईट होणार नाही, आमचं भुंगात तुम्हाला उत्तर देईल
अ, आजचा हा मैदान घडतोय, कुठेतरी आज बाबांची आठवण झाली का?
शंभर टक्के. बघा आज हे पण माझ्या मित्राचेच पप्पा आहेत. आज त्यांना बघितल्यावरती असं वाटत होतं की आपल्या बाबा असते तर आज गुलालात माकून आले असते.
गोपाल बाबा.
आणि आज माझ्या बाबांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. याच्यापेक्षा मी म्हणजे भाग्यशाली नाही, कारण की आज माझ्या बाबांचं नाव म्हणजे मा बाबांमुळं माझं नाव आहे. आज माझे बाबा नाही आहेत, असते तर त्यांना अभिमान वाटला असता भुंगावरती का माझ्या दावणीला आज महाराष्ट्रातला टॉपचा हिरा माझ्या दावणीला आहे.
आणि जो आपण आता नियोजन करता बघा, आज गुलाल मिळवण्याच्या मागं सर्वांची मेहनत असते, आपले सुट्टी मेकरपासून ड्रायव्हरपासून, तर कुठेतरी त्यांना एक चांगली अशी तुम्ही शिकवण पण देतात की आपण मैदानामध्ये गेल्यामध्ये कसं राहायला पाहिजे.
बघा मैदानात येतो मी माझ्या सर्व सुट्टी आमचा शुभम झाला, आमची सगळी मंडळी रोहित झाला, आमचे सोमा झाला, बारीक झाला, आमची मायणीतली मंडळी झाली, आमची बुथची मंडळी झाली, म्हणजे जेवढी आमची कोसगावची मंडळी, तेवढं सगळ्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करेन. पंकज ड्रायव्हर चांदब यांचं आज अभिनंदन करेन, कारण की यांची सगळ्यांची साथ एकटा बैल पळून का होत नाही, ड्रायव्हरची तेवढीच मेहनत लागते आणि तेवढी सुट्टी मेकरांची मेहनत लागते, त्यालाच यश प्राप्त होतं. म्हणून यांचं सर्वप्रथम मी सूरज ड्रायव्हर झाला यांचं सर्वप्रथम मी खूप मनापासून अभिनंदन करेन.
आणि कौतुक मला वाटतं विठ्ठल नानाचं पण व्हायला पाहिजे, कारण अनाउन्समेंट झाली, विठ्ठल नानांनी एक हजार रुपये बक्षीस दिले ड्रायव्हरला आपल्या, काय बोलाल?
विठ्ठल नानांचा आशीर्वाद आहे, माझ्या मोठे बंधू किसन शेठचा आशीर्वाद आहे. हे मला लागलेले एक पश्चिम महाराष्ट्रामधले हिरे आहेत. ज्या ज्या वेळेला माझा वाईट संकट होता त्या टायमाला ही मंडळी माझ्यासोबत होती आणि आज चांगला वेळ तरी ही माझ्या पाठीला पाठी खांद्याला खांदा मिळून आहे, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला.
अ, बरोबर आहे. आता मला वाटतं थोड्या टायमामध्ये फायनलची पण घोषणा होणार आहे, तर नक्कीच फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
शंभर टक्के बघा, फायनल ज्याच्या नशिबात असेल त्याला शंभर टक्के भेटेल. ज्या ज्यांना पण फायनलचा मान करेल त्यांना माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. पण माझ्या आईचा गुलाल इथे आलेल्या फायनलच्या मानकरींवरती आणि माझ्या भुंगावरती पडला, त्याच्या त्याच्यासाठी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
आणि एक प्रश्न घेतो जात आता गोपाल बाबा महाराज यांचं लक्ष आज मुंबईला आतून अ, उजव्या साईडनं खूप चांगला पळतोय, आपला भुंगा डावी आतून बाहेरून पळतोय. मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये ही गाडी पळताना दिसेल का आम्हाला?
आज बघा, मला माहीत पण नव्हती दावण कोणाची, मी बैल आणला आणि बांधला, बघितलं ही माझी स्वतःची दावण, तो माझ्या घरचा बैल आहे. आणि शंभर टक्के लक्ष हा माझा स्वतःचा, मी स्वतः त्यांना पैऱ्यासाठी फोन केला होता. लोक मला फोन करतात, मी त्यांना फोन केला होता. आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के बिनजोड असो, तीन फेऱ्याचा असो, योग आला त्या टायमाला एक धमाका म्हणून ती जोडी पळताना लोकांना दिसेल.
चालेल, धन्यवाद आणि तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बाबा नमस्कार.
कामच ट्रोल करत असतात, म्हणून
नमस्कार.
आताच मिलिंद दादांची मुलाखत घेतली, कुठेतरी येणाऱ्या कालामध्ये लक्ष आणि भुंगा ही गाडी पळताना दिसणार आहे, काय बोलाल आपण?
त्यांना आई बाप नसतो, त्याला आपण लावारीस म्हणून ते लावारीस आहेत, यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्याला प्रत्येक महादेवाचा नंदी हा त्यांना बरोबर त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देईल.
जरूरच होणार, कारण ते सुद्धा आमच्या फ्रेंडशिपमध्येच आहेत आणि येतात आणि ते स्वतः फोन केला होता सागर शेटला की आपण गाडी पळू एक वेळा.
बरेच जण बोलत असतात का हा काय बिनजोडला पळणार आहे, आला काय तीन फेरे पळणार आहे, हा काय पळेल, हा काय हे करेल.
नक्कीच.
बघा, पळणारा
हां, आणि
आणि मला वाटतं आज एकविरा चरणी आपल्याला पण गुलाल प्राप्त झाला आहे,
बैल कुठेही राहू दे, मधीत राहू दे का
हो
आपलं लक्ष फायनलला बसलं आहे
कडेल राहू दे, तो पळणारा असतो, त्याच्यामध्ये धमक असतो,
हो फायनलला बसला.
आणि आज पैरा केला आहे, त्या पैराविषयी सांगा ना आपण.
तो मालकासाठी त्याच्या चाहत्यांसाठी पळत असतो. तसा हा महादेवाचा नंदी आहे, प्रत्येक मालकासाठी आणि चाहत्यासाठी पळत असणार.
पेरा हा आमचा असंच या मित्र कंपनीमधून आलेला आहे आणि तेच फोन केला होता की आपला बैल एकत्र पळू आणि योगायोगाने सागर शेटने त्यांना होकार दिला की आ- ये- येत्या मैदानमध्ये आता आ, आपला एकराच्या तिथे आपण पळवूया, मग बैल घेऊन येतो.
ट्रोल करण्यावरती आम्ही लक्ष पण देत नाही. माझा तरुण पिढीला एकच संदेश आहे, बघा मित्रांनो, आपल्या दावणीला खूप बैल घ्या, पण कुठल्या गोष्टीचा घमंड करू नका, कुठल्या गोष्टीचा वाद करू नका, मैत्रीपूर्ण लढत करा.
ते बैल घेऊन आले, आमचा ब- गाडा इथे आला, दोघांचा मिलन झाला आणि दोन राऊंड झाला आणि तिसरा राऊंड फायनलची मारायची आहे.
येणारी याच्या पूर्वीची जी पिढी, आपल्या मागची जी लोक आहेत त्यांच्याकडून
चालेल, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
हा.
चांगला आदर्श घ्या.